नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहे मस्त अशी साबुदाणा खिचडी. तर ही साबुदाणा खूप सुंदर लागत असते, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तर काही ठिकाणी हिरव्या मिरचीची करतात, काही ठिकाणी लाल मिर्च तिखट पावडर घालून. तर मी छान हिरव्या मिरचीची साबुदाणा खिचडी बनवली आहे. तर त्यासाठी मी रात्री साबुदाणा भिजत घातलेला होता, अंदाजे एक वाटी म्हणजे अर्धा पाव हा साबुदाणा आहे. तर रात्रीच मी छान पाण्यामध्ये भिजत घातलेला होता आणि बघू शकता छान भिजलेला आहे मस्त असा हा साबुदाणा. तुम्हाला जर रात्रीला वेळ नसेल मिळत तर तुम्ही सकाळी पण भिजत घालू शकता छान. तर बघू शकता मस्त सॉफ्ट असा साबुदाणा भिजलेला आहे आपला. तर आता आपण याच्याच बघा, या मी या वाटीनी म्हणजे अंदाजे अर्धाच पाव साबुदाणा होता, तर या वाटीने मी साबुदाणा रात्रभर भिजत घातलेला आहे. त्यासाठी मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे अंदाजे अर्धा वाटी आणि शेंगदाण्याचे छान टरफलं काढून मी स्वच्छ करून घेतलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याची भुकटी पण करून घेऊ शकता मिरची याच्यावर मिक्सरवर. आणि 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे कापून छान उभ्या. आणि त्यानंतर मी उपवासाचं मीठ घेतलेलं आहे. 2 बटाटे घेतलेले आहे, छान त्यांना उकडून घेतलेले आहे आणि चांगले बारीक म्हणजे चिरून घेतलेले आहे. तर बघू शकता आपले बटाटे चांगले शिजलेलेच आहे. त्याच्यामुळे मी आता आपल्याला म्हणजे तेलामध्ये काही होऊ द्यायचं नाही, डायरेक्ट आपण साबुदाणा याच्यामध्ये टाकू शकतो खिचडीमध्ये. तर आता खिचडी करण्यासाठी तुम्ही कोणतंही तेल वापरू शकता, सोयाबीन तेल, फल्लीचं तेल, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही तेल वापरू शकता. आता तेल आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये जिरा घालून घ्यायचा आहे. उपवासाला मोहरी वगैरे चालत नाही, तर त्याच्यामुळे मोहरी घालायची नाही आपल्याला. त्याच्यानंतर ज्या आपण मिरच्या चिरून घेतलेल्या होत्या त्या घालून घ्यायच्या आहे आणि चांगल्या तडतडू द्यायच्या आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही छान म्हणजे मिरचीची पेस्ट पण वापरून घालू शकता याच्यामध्ये, पण कसं तिखट होईल त्याच्यामुळे मिरचीही आपण काढू शकतो, छोटी मुलं पण खाऊ शकतात. तर याच्यानंतर मी शेंगदाणे घालून घेतलेले आहे. खिचडी हा प्रकार म्हणजे साबुदाणा खिचडी हा प्रकार भरपूर जणांना म्हणजे आवडतो. कोणाला उपास नसेल तरी पण आवडीने खातात, छोट्या मुलांना तर खूपच आवडते. त्याच्यामुळे या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुमच्या मुलांना पण आवडेल आणि तुम्हाला पण आवडेल. तर बघू शकता आता आपली शेंगदाणे आणि मिरची छान झाली आहे, तडतडली आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये सेंधा नमक घालून घ्यायचं आहे. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही साधं मीठ पण वापरू शकता, तुम्हाला जर चालत असेल तर. तर मी इथं सेंधा नमक टाकलेलं आहे आणि आता चांगलं याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपली ही छान फोडणी तयार झाली आहे. आता याच्यानंतर आपण जो साबुदाणा घेतलेला होता छान आपला भिजलेला, त्याला छान मोकळं करून घ्यायचं आहे आणि तो साबुदाणा याच्यामध्ये पूर्ण आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर बघू शकता छान मोकळा मोकळा असा आपला साबुदाणा झालेला आहे आणि आता पूर्ण आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे साबुदाणा. आणि याच्यामध्ये पूर्ण टाकून झाला की आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता आपला साबुदाणा छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि अंदाजे 5 ते 10 मिनटासाठी छान आपल्याला हे शिजू द्यायचा आहे. म्हणजे साबुदाणा थोडासा दबला, छान शिजला की आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर खूप छान लागत असते ही साबुदाण्याची. या नवीन पद्धतीनं तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा. त्याच्यानंतर मी बटाटे घालून घेतलेले आहे. बटाटे आपले शिजलेलेच आहे, एकदम म्हणजे खूप शिजलेले नाही आहे, मीडियमच मी शिजवलेले आहे 75%. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे घालून घ्यायचे आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. 5 एक मिनटात छान शिजून जाईल बटाटे पण आपले. तर आता खिचडी आपली तयार आहे. तर बघू शकता, ही एकदम झटपट तयार होणारी खिचडी आहे. अगदी 5 ते 10 मिनटं लागतात ही खिचडी व्हायला आणि झटपट तयार होत असते. तर घाई गडबडीत तुम्हाला ही खिचडी पटकन तयार करून घेता येईल. त्याच्यानंतर मी 1 चम्मच साखर घालून घेतलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही लिंबू पण घालू शकता किंवा दही पण टाकू शकता याच्यामध्ये. तर मी दही नाही घातलेलं आहे. तर याच्यामध्ये साखर घालून आता हे छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि तयार आहे आपली मस्त अशी गरमागरम आणि झटपट तयार होणारी साबुदाणा खिचडी. तर चला मग, तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. मस्त अशी आपली साबुदाणा खिचडी तयार आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि चला मग भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बघत राहा विदर्भाची चव. Bye bye.